BIGG BOSS MARATHI season सहा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे अशी मार्केटिंग तर कलर्सची टीम आणि बिग बॉसची टीम करत आहे, पण नेमका कधी येणार आहे ते मेकर्सलाच माहिती, कारण की कुठलीही जी कन्फर्म गोष्ट आहे किंवा प्रोमो आहे तो समोर आलेला नाहीये. पण त्याआधी खूप प्रेक्षक जे आहेत ते असा प्रश्न विचारतायत की यावेळेस देखील आपल्याला खोटा विनर बघायला मिळेल का? खोटा विनर जर नाही झाला तर खोटे इव्हिक्शन्स मिळतील का? अनफेअर इव्हिक्शन्स आपल्याला बघायला मिळतील का? तर या संपूर्ण गोष्टीवर आज मी तुमच्यासोबत बोलणार आहे, कारण की मित्रांनो जर बिग बॉसच्या मेकर्सनी ही गोष्ट मराठीमध्ये करायचा जर प्रयत्न केला तर ऑलरेडी एक ते दीड वर्षानंतर BIGG BOSS MARATHI season सहा येणार आहे आणि त्यानंतर जर ह्यांनी अशा गोष्टी करायचा प्रयत्न केला तर मित्रांनो बिग बॉसच्या मेकर्सवर प्रेक्षक जे आहेत ते एवढे जास्त भडकणार आहेत ना, कारण की जे प्रेक्षकांना पाहिजे तेच प्रेक्षकांना तुम्ही दिलं पाहिजे. हा शेवटी शो जो आहे तो कोणासाठी आहे? हा शो आहे प्रेक्षकांसाठी आणि हा शो एवढा मोठा कशामुळे होतो तर प्रेक्षकांमुळेच. ते जे आतमध्ये कंटेस्टंट तिकडे असतात ना त्यांच्यासोबत काही काही जण ते आहेत ते कनेक्ट होतात, त्यामुळेच एवढे जास्त त्यांचे डाय हार्ट फॅन्स असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्स जे म्हणतात ना एकदम एकदम खतरनाकवाले, ते त्यांच्यासोबत रिलेट करत असतात. या संपूर्ण गोष्टी असतात आणि त्यावेळेस काय असतं, एक खूप स्ट्रॉंग प्लेअर आहे, त्याला वोटिंग पण खूप जास्त असते, पण त्याला अचानक काढून टाकतात, मग संपूर्ण मार्केट जे आहे ते डाऊन होऊन जातं आणि लोक म्हणतात की नाही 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 बिग बॉसमध्ये काहीतरी घोळ आहे, हे आपल्याला फक्त येडं बनवायचं काम करतायत, हे त्यांना पाहिजे तेच करणार आहेत, आपल्याला फक्त उगीचच एक मोहरा म्हणून वापरून घेतायत, तिकडे आमच्याकडनं फक्त वोटिंग टाकून घेणार आणि वोटिंग मिटिंग झाली की त्यांना जे करायचे तेच करणार. तर माझं मेकर्सला एकच सांगणं आहे की मेकर्स तुम्ही यावेळेस हे बिलकुल बिग बॉस मराठीसाठी करू नका. गेल्या वेळेस तुम्ही विनर बनवला, खूप जास्त वोट्स आले सूरज चव्हाणला, येस ती अतिशय उत्तम गोष्ट आहे, पण त्याच्यावर देखील खूप लोकांनी आक्षेप घेतला की तो गरीब आहे, या त्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्याला तुम्ही जिंकवलं, पण त्याला देखील वोट्स खूप जास्त होते, ही गोष्ट मी मान्य करतो. पण त्याच्या अगोदरचे जे काही सीझन झाले होते मराठीचे देखील, काही जेव्हा हिंदीचे देखील सीझन्स आहेत, त्यामध्ये बायस्ड पद्धतीने जे आहे ते विनर जे आहेत किंवा इव्हिक्शन जे आहेत ते आपल्याला बघायला मिळाले होते. तर कृपया करून त्या गोष्टी यावेळेस BIGG BOSS MARATHI season सहा मध्ये करू नका. ऑलरेडी तुम्ही दीड वर्ष लेट बिग बॉस चालू करताय, ह्याच्यामध्ये हिंदीचे दोन सीझन येऊन गेले, अठरावा सीझन पण येऊन गेला, एकोणीसावा सीझन पण येऊन गेला, पण आपला मराठीचा सहावा सीझन अजून आलेला नाहीये. का तर हिंदीसाठी काही ना काहीतरी प्रॉब्लेम तिकडे आहे. या संपूर्ण गोष्टी सांगायचा प्रयत्न होतो संपूर्ण सोशल मीडियावर, संपूर्ण गोष्टी बोलायचा सगळ्यांना अधिकार असतो, त्यामुळे खूप वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोशल मीडियावर फिरतात आणि त्याच पद्धतीने हिंदीसाठी मराठीला मारलं जातंय असं देखील बोललं जातं आणि या संपूर्ण गोष्टी होत्या. म्हणजे फक्त जाऊ द्या, ही व्हिडिओची टॉपिक फक्त एवढाच होता की मेकर्सनी यावेळेस बिग बॉस मराठीमध्ये बिलकुल जे आहे ते खोटे इव्हिक्शन्स किंवा खोटा विनर किंवा खोट्या पद्धतीने काहीही करू नका, कारण की बिग बॉस मराठीची जी ऑडियन्स आहे ती अतिशय स्मार्ट असते आणि त्यांनी जर ठरवलं की बाबा बिग बॉसचा शो फ्लॉप करायचा आहे तर ते बघायचं बंद केल्यानंतर तुम्ही कितीही झटा मग त्यानंतर बिग बॉससाठी प्रेक्षक वापस येत नाहीत. तर मित्रांनो या संपूर्ण गोष्टीवर तुमचं काय मत आहे ना नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की या संपूर्ण गोष्टी जर झाल्या तर तुमचं मत काय असेल. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.